श्री स्वामी समर्थ. Vaishali voice आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात कामाच्या ठिकाणी करिअरच्या वाढीला चालना देण्यासाठी लागणाऱ्या 10 वास्तू टिप्सचा आपण इथे पाहूयात. चांगले करिअर आणि यश मिळवणे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. तथापि तुमच्या कामाच्या ठिकाणी वाईट वास्तू असणे तुमच्या करिअरवर परिणाम करू शकते. करिअरसाठी वास्तूचे पालन केल्याने तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात वाढ आणि समृद्धी मिळण्यास मदत होईल. करिअरसाठी वास्तू तुमच्या जीवनात नक्कीच महत्त्वाची भूमिका बजावू शकते, कारण ती तुम्ही व्यावसायिकरित्या किती चांगले काम करत आहात आणि तुम्हाला यश मिळेल हे पाहत असते. करिअरसाठी वास्तूच्या मदतीने तुमच्या कार्यक्षेत्रातील वैश्विक ऊर्जेचा समतोल कसा साधावा हे तुम्हाला शिकण्याची गरज आहे. यामुळे तुमची आणखी चांगली करिअर होण्याची शक्यता सुधारेल आणि घरामध्ये विपुलता आणि समृद्धी येईल. चला तर मग पाहूयात करिअर वाढीसाठी लागणाऱ्या 10 वास्तू टिप्सचा आपण इथे उल्लेख करणार आहोत. आपण या ब्लॉगमध्ये 10 महत्त्वाच्या वास्तू शेअर करत आहोत. तुमच्या बसण्याच्या दिशेपासून ते भिंतीपर्यंत, तसेच फर्निचर आणि प्लंबिंग आमच्याकडे करिअर टिप्ससाठी वास्तूचे अनुसरण करणे सोपे आहे, जे तुम्हाला वाढण्यास आणि यश मिळवण्यास मदत करतील. चला तर मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. फर्स्ट, सहाय्यक भिंतीवर एक पेंटिंग ठेवा. शक्य असल्यास आपण आपल्या डेस्कच्या मागे भिंतीसह बसावे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या बॉसकडून पाठिंबा मिळण्यास मदत होईल. परिणाम वाढविण्यासाठी आपण या भिंतीवर पर्वताचे चित्र लटकावे. ऑफिसमध्ये तुमची स्थिती तर मजबूत होईलच, पण तुमचा आत्मविश्वासही वाढेल. म्हणजेच अधिक आत्मविश्वास वाढवण्यासाठी पर्वताची पेंटिंग ठेवा. 2. जलकुंभासह पेंटिंग लटकणे टाळा. तुमच्या पाठीमागील भिंतीचा वापर करिअरच्या टिपसाठी वास्तूनुसार पेंटिंग आणि पोस्टरसह त्यावर टांगण्यासाठी करू नये. असे केल्यास तुमच्या वरिष्ठांसमोर तुमचा चेहरा चांगला राहणार नाही आणि तुमचे सहकारी आणि वरिष्ठ तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार साथ देणार नाहीत. म्हणून जर तुम्ही पदोन्नतीसाठी रांगेत असाल किंवा तुमच्या कारकिर्दीतील पायरीच्या वाटेवर असाल तर अशी चित्रे टाळण्याची खात्री करा. म्हणजेच तुमच्या कार्यालयात जलकुंभाची चित्रे टांगणे टाळा. 3. Get out in the open. गर्दीच्या ठिकाणी काम करताना नवीन कल्पना मिळवणे शक्य होत नाही. शक्य असल्यास सर्जनशील कल्पना आणि उपायांवर विचार करण्यासाठी तुमच्याकडे मोकळे क्षेत्र असावे. करिअरसाठी वास्तूनुसार ऑफिसमध्ये काचेच्या खिडकीजवळ बसल्यानेही सर्जनशीलता वाढण्यास मदत होईल. म्हणजे सर्जनशील कल्पना मिळवण्यासाठी खिडकीजवळ बसावे.
कॉन्फरन्स रूममध्ये तुमची जागा शोधा. जेव्हा तुम्ही कॉन्फरन्स रूममध्ये मीटिंगला जाता तेव्हा बसण्यासाठी योग्य जागा शोधण्यासाठी तुम्ही लवकर जावे. खोलीच्या प्रवेशद्वारापासून सर्वात दूरच्या दिशेने नैऋत्य कोपरा करिअरच्या चांगल्या वाढीसाठी योग्य असेल. नैऋत्य दिशेला बसल्यास अधिक नफा मिळविण्यातही मदत होईल. त्यामुळे कॉन्फरन्स रूममध्ये योग्य जागा शोधावी. तुमच्या ऑफिसमधून तुटलेले फर्निचर काढून टाका. तुमच्या कामाच्या जागेतील फर्निचर आरामदायक असावे. करिअरच्या वाढीसाठी वास्तुशास्त्रानुसार लाकडी फर्निचर आयताकृती किंवा चौकोनी आकारात असणे उत्तम. तुम्ही तुमच्या ऑफिसमधून तुटलेले फर्निचर देखील काढून टाकावे, कारण त्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणजेच तुमच्या ऑफिसमध्ये असणारे तुम्ही बसता त्या ठिकाणचे तुटलेले फर्निचर दुरुस्त करा किंवा काढून टाका. तुमचा टेबल दिवा उजव्या दिशेने ठेवा. तुमच्या डेस्कवर दिवा असल्यास तो टेबलच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवला आहे याची खात्री करा. असे केल्याने तुम्हाला चांगल्या संधी तसेच आर्थिक लाभ आकर्षित करता येतील. आर्थिक लाभ मिळवण्यासाठी तुम्ही या दिशेला रोपे देखील ठेवू शकता. म्हणजेच उजव्या दिशेला लावलेल्या दिव्यामुळे तुम्ही संधी वाढू शकतात. कार्यालयात बसण्याची योग्य दिशा कोणती? जर तुम्ही एखाद्या कार्यालयाचे संस्थापक किंवा मालक असाल तर तुम्ही नैऋत्य दिशेला स्वतःसाठी वेगळी केबिन बनवावी. वास्तुशास्त्रानुसार कार्यालयातील सर्व प्रक्रिया सुरळीतपणे चालण्यासाठी मालकांनी नेहमी उत्तरेकडे तोंड करून बसावे. जर तुम्ही कर्मचारी असाल तर उत्तर किंवा पूर्व दिशेकडे तोंड करून बसा, कारण यामुळे उत्पादकता वाढते आणि तुमच्या करिअरमध्ये वाढ होण्यास मदत होईल. म्हणजेच कार्यालयाचे कामकाज सुरळीत चालेल अशा दिशेने बसावे. विद्युत उपकरणांचे योग्य स्थान नियोजन. तुमच्या कार्यालयातील विद्युत उपकरणे नेहमी आग्नेय दिशेला ठेवावीत, कारण आग्नेय दिशा उष्णता निर्माण करणाऱ्या वस्तूंसाठी उत्तम आहे. सकारात्मकता आणि वाढ वाढवण्यासाठी ज्या खोलीत या वस्तू ठेवल्या आहेत ती खोली चांगली उजळलेली आहे याची खात्री करावी. म्हणजे सदोष उपकरणे त्वरित दूर करावी. खराब झालेल्या काचेपासून मुक्त व्हा. ग्लास, टॉप, टेबल प्रत्येकासाठी शुभ नसतात, परंतु जर तुम्ही ते ऑफिसमध्ये ठेवले तर ते पश्चिम दिशेला असावेत. काचेला कोणत्याही प्रकारचे नुकसान झाल्यास आपण ते त्वरित आपल्या केबिनमधून काढले पाहिजे. म्हणजेच आजूबाजूला तुटलेले टेबल किंवा ग्लास ठेवू नका. गळती त्वरित दुरुस्त करा. तुमच्या कार्यालयातील गळतीचे पाईप किंवा नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करावेत. पाण्याचा अपव्यय झाल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. करिअरमध्ये चांगली वाढ शोधत असलेल्या व्यक्तींसाठी या पायरीकडे कधीही दुर्लक्ष केले जाऊ नये, मग ते घरी असो किंवा ऑफिसमध्ये. तुमच्या लक्षात आलेली कोणतीही गळती त्वरित दुरुस्त करते.
करिअर वाढीसाठी वास्तू काही घटक आहेत जे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी पाळले पाहिजेत. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये निश्चयपणे यश मिळेल आणि वर्क लाईफ बॅलन्स देखील साध्य करता येईल. वरी पाहिलेल्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासोबत करिअर टिप्ससाठी 10 महत्त्वाच्या वास्तू शेअर केल्या आहेत. तुम्हाला यापैकी कोणती टिप्स सर्वात जास्त आवडली किंवा यापैकी कोणत्या टिप्स तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात समाविष्ट करताल, आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.